उद्धव ठाकरेंकडून महानगरपालिकेच्या तयारीला आता निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. मुंबईतील सर्व माजी नगरसेवकांची मातोश्रीवरती थोड्याच वेळात बैठक सुरू होणार आहे. सर्व नगरसेवकांना uddhav thackreay हे मार्गदर्शन करणार आहेत. तसेच विधानसभा निवडणुकीतील वॉर्डनिहाय माहिती देखील uddhav thackreay त्यांच्याकडून घेणार आहेत. आगामी महानगरपालिकेच्या दृष्टीनं ठाकरेंच्या शिवसेनेची ही महत्त्वाची बैठक आज होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्देश हातीम. रिद्देश, महापालिका निवडणुकांसाठी uddhav thackreay हे तयारीला लागलेले आहेत आणि माजी नगरसेवकांची आज त्यांनी मातोश्रीवर बैठक बोलावली आहे.
नक्कीच आपण पाहिलं विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना जो धक्का बसला त्यानंतर आता ठाकरेंच्या शि शिवसेनेकडून आहे जी महानगरपालिकेची तयारी ती त्याची सुरुवात करण्यात आली आहे. आज एक महत्त्वपूर्ण बैठक आहे ती बोलवण्यात आली. या बैठकीमध्ये सर्व महा माजी नगरसेवकांना उपस्थित राहण्याचा आदेश आहे तो देण्यात आला आणि त्या अनुषंगाने अनेक विभागातील अनेक जे उप मुंबईतील अनेक विभागातील जे माजी नगरसेवक आहेत ते या बैठकीला उपस्थित देखील झाले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये मिलिंद नार्वेकर असेल, विनायक राऊत असेल, किशोरी पेडणेकर आहे, असे असे बडे नेते देखील या बैठकीमध्ये आहे जी उपस्थित राहणार आहे. वॉर्ड या संपूर्ण जी माहिती आहे ती उद्धव ठाकरे यांच्याकडून आहे, जे सर्व सर्व जे नगरसेवक आहे त्यांच्याकडून घेतली जाणार. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीमध्ये आपण वॉर्डमध्ये काम करत असताना कुठे चुकलो आणि कुठे नाही या या संदर्भात देखील माहिती आहे ती उद्धव ठाकरेंकडून घेतली जाणार आहे आणि त्या अनुषंगाने पुढील कामाला लागा असा आदेश देखील उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यांच्या सर्व नगरसेवकांना या बैठकीमध्ये देण्यात येणार आहे.
नक्कीच रिद्देश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.